नमस्कार मित्रांनो, मी Reshma Shelar पुन्हा एकदा ब्लॉग घेत आहे. त्याचं कारणच तसं आहे, रात्री जस्ट आम्ही झोपत होतो तेव्हा मुलगा म्हणला, मम्मी मला उद्या नाश्त्याला ना पोहे बनव. तर मी म्हटलं ठीक आहे, पोहे बनवते. तर त्याला प्रश्न पडला की मम्मी सगळ्यांच्याच घरी असे पोहे बनवतात का जसं तू बनवतेस तसंच? तर मी म्हटलं बाळा त्याचं काय नसतं, वेगवेगळी पद्धत असते प्रत्येकाची, आपली पद्धत वेगळी आहे, लोकांची पद्धत वेगळी आहे. तर तो म्हणला नाही मम्मी मला असं वाटतंय की तू जसं बनवतेस तसंच सगळे बनवतात. तर मी म्हटलं ठीक आहे, आपण ह्याच्यावर व्हिडिओ बनवूया आणि विचारूया सगळ्यांना की त्यांच्या इथे कसे कसे कोणत्या कोणत्या पद्धतीत पोहे बनतात. तर चला मी तुम्हाला माझ्या इथली रेसिपी दाखवते. तर चला पोह्यांना सुरुवात करूया. हा आहे लायटर. आता गॅस ऑन करून पोह्यांना सुरुवात करूया. गॅस ऑन केलेला आहे. आता पुढे तेल टाकूया. बघू शकता तुम्ही, मी तीन पळी तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. आता तेल गरम झालं की आपण त्याला फोडणी देऊया. तुमच्या इकडे कशी पद्धत असते प्लीज कमेंट करून सांगा. माझ्या इथे तर पद्धत हीच आहे, कांदा, मिरची, शेंगदाणे, कोथिंबीर, कढीपत्ता. पण मी ॲडिशनल टोमॅटो टाकते. टोमॅटोनं काय होतं की नरम पोहे होतात आणि छान लागतात. आणि पोहे तर अर्धाच टोमॅटो घेतला आहे, अर्धा तिथे ठेवलेला आहे. आता काल भाजी वगैरे किंवा कालवण करेन त्याच्यामध्ये. तेल गरम झालेलं आहे आपलं. नाही गरम झालं अजून, होईल आता. तर बघा तेल गरम झालेलं आहे. फोडणी चांगली ह्याची बसलेली आहे जिऱ्याची आणि मोहरीची. मी त्यातच शेंगदाणे टाकते. का तर शेंगदाण्यांना वेगळं असं भाजून घेतलं ना की परत टाका, मग शेंगदाण्याचं तेल निघतं बाहेर. मी जिरे मोहरी टाकले की शेंगदाणे पण टाकून घेते. त्यासोबतच कढीपत्ता. शेंगदाणे काढायला लागत नाहीत सारखे कढईतून आणि चांगले भाजतात असे तेलात कांदा टाकायच्या आधीच. कांदा, मिरची, आता कांदा मिरची वगैरे हे सगळं भाजून घेऊया. यात थोडं मीठ टाकते. हे भाजून झाले की ह्याच्यात टोमॅटो टाकायचे. मग ह्याच्यात मीठ टाकते, थोडीशी हळद. हळद टाकून झाले, मीठ टाकून झाले. आता मिक्स करून घेऊया. बघा कांदा भाजत आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया आपण. आता टोमॅटो मिक्स करूया. आता टोमॅटो दोन मिनिटं वापरून घेऊया आपण ह्याच्यामध्ये आणि मग पोहे टाकूया आपण. सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर आता पोहे टाकूया. पोहे टाकलेत, मिक्स करून घेते. तुमच्या इकडे कशी कशी पद्धत आहे प्लीज कमेंट करा. मी तर बघितले काय काय जागे आम्ही म्हणजे तर एका जागी बटाटे टाकतात, कोण वाटाणे वगैरे टाकतं, तर कोण टोमॅटो टाकून बनवतं, तर कोणाला नुसता कांदा मिरची मध्ये कढीपत्त्यामध्येच आवडतं. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी आहे. तर माझी पद्धत ही असते की कायम पोहे बनवायची आणि माझ्या पिल्लूला खूप आवडतात तक्षुला हे असे पोहे, नरम असतात म्हणून, आणि छान वापरले की अजूनच नरम होतात मौसूद, तर त्याला खूप आवडतात. तर तो तेच विचारत होता, मम्मी प्रत्येकाच्या घरी असेच बनवतात का? तर म्हटलं नाही, प्रत्येकाच्या घरी वेगवेगळ्या पद्धतीने बनतात बाळा, तरी पण आपण सगळ्यांना एकदा व्हिडिओ बनवून विचारूया. तो बोलला हा मम्मी ह्याचा नक्कीच व्हिडिओ बनवू. तर मी म्हटलं चला त्याच्या समाधानासाठी का असेना आपल्या रेसिपीचा व्हिडिओ टाकूया. आता शेवटला माझी येते कोथमीर, कोथिंबीर. आता ह्याला मिक्स करून थोडं दोन मिनटं वापरून घेणार मी पोहे. वापरलेले पोहे खूप छान लागतात. वापलवायला झाकण ठेवलेलं आहे मी. आता वापरून घेऊया, मग बघूया. इकडे एकीकडे चहा बनवत ठेवलेला आहे. मला मोस्टली सकाळची ब्लॅक टीच आवडते.
आपला काळा चहा. इकडे पोहे वापलतायत. मी आता तक्षूला उठवते. तक्षू अजून उठला नाही, त्याला माहीत नाही मम्मा उठून पोहे बनवायला घेतलेत म्हणून मम्माने. हे बघा, तक्षू झोपलेला आहे अजून. पडदा खोलूया. सोनू, ए सोनू, सो पिल्लू, गुड मॉर्निंग. ए पिल्ल्या, गुड मॉर्निंग. मम्माने आज नाश्त्याला काय बनवलंय? चल उठ, नाश्त्याला काय बनवलंय सांग बरं. सोनू उठा उठा उठा, चला सकाळ झाली, खूप वेळ झाला बाबा. हे आमदार आहे आमच्या घरातलं, दहा आणि अकरा वाजता उठणारा प्राणी. अकराला पण उठतो आणि सुट्टी असली की बाराला पण उठतो. चल लवकर नाश्ता करायचा आहे ना, उठा, तोंड धुवा. तक्षला तर उठून आलेले आहे. आता आपण पोहे बघूया काय झाले. मस्त वापरलेत. हा, मस्त वास सुगंध येत आहे पोह्यांचा. आता पोहे सर्व करायचा टायमिंग आलेला आहे. आता खायचा टायमिंग आलाय. सब मेलं. चला आता खायचे पोहे आपण. गॅस बंद केला. चहा कडतोय अजून. हे बघा, माझे पोहे चहा तयार आहे. तर चला नाश्ता करायला सगळेजण या नाश्ता करायला. करून नक्की मित्रांनो सांगा माझा हा प्रयत्न कसा वाटला तुम्हाला आणि तुमच्या पद्धत, तुमच्या इकडली पद्धत कशी आहे पोहे बनवायची, तर प्लीज मला सगळ्यांनी कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करून घ्या आणि तुमच्या इकडली पद्धत कशी आहे ती प्लीज मला कमेंट करून सांगा. तर चला बाय.